प्रसिद्ध मंदिर. दगडी खांब. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहात Suresh vlog Marathi. आज आपण श्री सोमेश्वर मंदिर, सोमेश्वरवाडी पाषाण येथे आलो आहोत आणि शंकर भगवानचे दर्शन घेत आहोत. हे पुरातन मंदिर आहे, शंकराचे मंदिर आहे. पाहू शकता, आतमध्ये एंट्री केली. पाषाण गावामध्ये सोमेश्वरवाडी म्हणून एक ठिकाण आहे, प्रसिद्ध ठिकाण आहे. तिथे हे मंदिर शंकराचे मंदिर आहे. पुण्यापासून म्हणजे स्वारगेटपासून 15 किलोमीटर अंतरावरती आहे. पुणे विद्यापीठपासून 2 किलोमीटर अंतरावर बाणेर रोड, बाणेर बालेवाडी हायवेला टच, बाणेर रोडला टच, सोमेश्वरवाडी गाव औंधच्या शेजारी हे मंदिर आहे, शंकराचे मंदिर आहे. खूप प्रसिद्ध मंदिर. आणि इथे विकास तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भारतातले 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती पण इथे केलेली आहे. याचे पुन्हा पुढे आपण व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथं मारुतीचे मंदिर सुमारे 500 वर्ष जुने हे मंदिर आहे. येथे मुख्य सोहळा महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरवली जाते आणि येथे मोठा उत्सव होतो. आणि इथे दर सोमवारी पण लोक भक्त दर्शनासाठी येतात. चला आता आपण आतमध्ये जाऊ मंदिरात. हे मंदिराचा परिसर. व्यवस्थापन खूप सुंदर आहे, स्वच्छता पण आहे.
चला आपण आतमध्ये जाऊ. पहिला प्रवेश आहे तर नंदी महाराज आपल्याला भेटतात. नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर पुढे जाऊ कासवांच्या पुढं. आणि मूळ पिंड आतमध्ये जायला परमिशन नाही आहे. आणि शेजारीच प्रतिकात्मक पिंड पण त्यांनी केलेली आहे. तिथं आपण त्या पिंडीचे दर्शन अभिषेक करू शकतो. ही प्रतिकात्मक पिंड आहे. खूप प्रसिद्ध आहे. आपण एकदा मंदिराला भेट द्या. पुण्याच्या जवळच आहे सोमेश्वरवाडी हे पुणे शहरामधलेच एक ठिकाण आहे. आणि तिथे खास तुम्हाला म्हणलो 12 ज्योतिर्लिंगांचं तुम्हाला दर्शन होईल. त्यात आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. मित्रांनो, आपल्या Suresh vlog Marathi चॅनलवरती असे 100च्या वरती व्हिडिओ आहेत. पुणे शहरातले मेन मेन प्रसिद्ध ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही हे चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे पूर्ण बाकीचे पण व्हिडिओ पाहू शकता. उदाहरणार्थ पाताळेश्वर, ओंकारेश्वर, सारसबाग, दगडूशेठ गणपती, शनिवारवाडा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज पाषाणला.
आता बघू शकता तुम्ही 12 ज्योतिर्लिंगाच्या मंदिराच्या प्रतिकृती केलेली आहे. हे साधारणतः 10 फूट ते 15 फुटाच्या प्रतिकृती आहे. केदारनाथ पूर्ण अशा 12 खूप मस्त केलेले आहे. एकदा आला की तुम्ही भेट द्या एकदा आणि 12 ज्योतिर्लिंग पण तुम्हाला बघायला मिळतील.
नमस्कार मित्रांनो, आपण पाषाणला सोमेश्वर मंदिरात आलो आहे. तिथे एक खास आहे, 12 ज्योतिर्लिंग आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळतात. तुम्ही इथे बघू शकता, 12 ज्योतिर्लिंगाचे प्रतिकृती केलेली आहे. हे 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती तुम्ही पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. तुम्ही पाहताय Suresh vlog Marathi. आपण पाषाणला सोमेश्वरवाडीला आलेलो आहे. तिथे एक खास आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती तयार केलेली ती पाहायला तुम्हाला मिळते. ह्याच्या आपण झलक बघू शकतो. महाकालेश्वर, उज्जैन, बघा वैद्यनाथ पर्याय महाराष्ट्र, भीमाशंकर, भोलेबाबा, रामेश्वर, महाराष्ट्र नागेश्वर, विश्वेश्वर, काशी, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ आणि ऋणेश्वर.
मित्रांनो, मंदिराच्या शेजारीच ग्राम संस्कृती उद्यान असे 4 एकरामध्ये पूर्ण ग्राम संस्कृती उद्यान इथे साकारले आहे. गेले 10 वर्ष झाले, 10 वर्षापूर्वी इथे उद्घाटन झालेले आहे. आणि हे तुम्हाला कोल्हापूरचं कणेरी मठ माहिती असेल, ते 22 एकरामध्ये त्याचीच हे प्रतिकृती आहे. 4 एकरामध्ये हे ग्राम संस्कृती उद्यान हे केलेलं आहे. आणि याच्यातला हे आठवड्या बाजाराचा तुम्हाला हे व्हिडिओ थोडकी झलक आहे आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. 23 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला 2 तास लागतात हे ग्राम उद्यान बघण्यासाठी. तर तो पण आपण व्हिडिओ पाहू शकता. अशा मूर्त्या जवळजवळ 2 ते 2,500 मूर्त्या येते. पूर्ण गाव वसवले यांनी. हे पुणे महानगरपालिकेचे उद्यान आहे. याची मोठ्या माणसांची तिकीट 50 रुपये आणि लहान मुलांची तिकीट 20 रुपये. आणि हे 7 दिवस चालू असते. ह्याचे टायमिंग आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, आपण पूर्ण सोमेश्वरवाडी सोमेश्वर मंदिर बघितले. आपल्याला कसे वाटले? आवडले तर मित्रांना शेअर करा. जर व्हिडिओवरती नवीन असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक मारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.